आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांना जर कमळ चिन्ह चालत नसेल तर आमच्याशी चर्चा कशाला करता? तुमची होणारी सून आमदार राहुल आवाडे यांची कन्या सानिका आवाडे या कोरोची जिल्हा परिषद मतदारसंघातून कमळ चिन्हावर निवडणूक लढवत आहेत आणि तुम्ही मात्र भाजपच्या नेत्यांचे फोटो वापरून मतदारांकडे मते मागता, हे चालणार नाही, अशा कडक शब्दात भाजपचे ज्येष्ठ नेते व मंत्री नामदार चंद्रकांतदादा पाटील यांनी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला. यड्राव येथे पार पडलेल्या भाजप कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात ते बोलत होते. यावेळी त्यांनी स्पष्ट शब्दात इशारा देत सांगितले की हिंमत असेल तर तुमच्या नेत्यांचे फोटो वापरून निवडणुकीला सामोरे जा. भाजपच्या नावावर मते मागून आणि मागे भाजप विरोधी भूमिका घेणे आम्ही खपवून घेणार नाही. निवडणुकीपूर्वी आपली बैठक झाली होती, समन्वय साधण्याचा प्रयत्न केला, मात्र तुमच्या आडमुठेपणामुळे आम्हाला स्वतंत्र लढत द्यावी लागत आहे. आम्ही 7 पैकी फक्त 3 जागा मागितल्या होत्या, 7 पैकी 8 जागा मागितल्या नव्हत्या. आम्ही काही खुळेबावरे नाही, असा टोला त्यांनी लगावला. भाजपची ताकद अधोरेखित करताना पाटील म्हणाले, आज देशातील 22 राज्यांमध्ये भाजपची सत्ता आहे. देशाचे पंतप्रधान आमचे आहेत, राष्ट्रपती आमचे आहेत आणि तुमची तथाकथित राजर्षी शाहू आघाडी ही केवळ एका तालुक्यापुरती मर्यादित असताना हा हट्ट कशासाठी, असा सवाल उपस्थित करत त्यांनी विरोधकांची राजकीय उंचीही दाखवून दिली. या मेळाव्यात त्यांनी यड्राव पंचायत समितीचे उमेदवार विजय बापूसो पाटील व यड्राव जिल्हा परिषद उमेदवार संजना सातगोंडा पुजारी यांच्यासह भाजपच्या सर्व उमेदवारांना मोठ्या मताधिक्याने विजयी करण्याचे आवाहन कार्यकर्त्यांना केले. यावेळी भाजपचे जिल्हाध्यक्ष राजवर्धन नाईक निंबाळकर, गुरुदत्त शुगर्सचे चेअरमन, भाजपचे शिरोळ तालुक्यातील ज्येष्ठ नेते माधवराव घाटगे, राहुल घाटगे, आनंदराव माने, अभिजित प्रभावळकर, पोपट पुजारी, औरंग शेख यांच्यासह मोठ्या संख्येने भाजप पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. चंद्रकांतदादा पाटील यांच्या आक्रमक भाषणामुळे यड्रावचा हा मेळावा राजकीय चर्चेचा केंद्रबिंदू ठरला असून शिरोळ तालुक्यातील राजकारण अधिक तापण्याची चिन्हे स्पष्ट दिसत आहेत.